नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पोलीस राइजिंग अभियानांतर्गत विद्यार्थी प्रशिक्षण. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्यात विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचे कार्य पोलीस दलाकडून 2 जानेवारीपासून अविरतपणे सुरू आहे. त्याअंतर्गत 16 जानेवारी रोजी तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली नाला सोपारा पूर्व येथे सुजल क्लासेसच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचे काम हेड कॉन्स्टेबल विक्रम पन्हाळकर यांनी केले. प्रशिक्षणादरम्यान विक्रम पन्हाळकर यांनी विद्यार्थ्यांना एनसीआर आणि एफआयआरची माहिती आणि गुन्हे नोंदवण्याच्या प्रक्रियेसह त्याचे नियम समजावून सांगितले. यासोबतच पोलीस वायरलेस वॉकी टॉकीची माहिती, पोलीस पडताळणीचे नियम, पासपोर्ट व्हेरिफिकेशनचे नियम व कागदपत्रे, महिलांचे विशेष हक्क, भारतीय नागरिकांचे हक्क अशा महत्त्वाच्या गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना सांगण्यात आली. तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना अंमली पदार्थांमुळे होणारे नुकसान व गुन्ह्यांची माहिती दिली व अशाच प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम पोलीस आयुक्तालयामार्फत विविध पोलीस ठाण्यांमध्ये सातत्याने राबविले जात आहे.